महापालिकेचे नियम हे आमदाराला माहिती नाहीये प्रस्ताव कसं पाठवायचं नियम माहिती नाही হ্যালো নগর ঠাকুর শহর যায় आज तुम्हाला माहिती आहे या विभागामध्ये मध्ये जे हॉस्पिटल आपण बांधतोय महात्मा फुले हॉस्पिटल याच सगळं श्रेय असेल ते एकनाथ शिंदे साहेबांनी इथे येऊन लोकांना आश्वासन दिलं होतं जेव्हा कन्नवरच्या लोकांनी टागोरच्या लोकांनी हॉस्पिटलसाठी आंदोलन केलं आणि उपोषण केलं त्यावेळेला अशोक पाटील साहेबांनी साहेबांना फोन केला शिंदे साहेबांना आणि शिंदे साहेबांनी फोनवर त्यांना आश्वासन दिलं की मी हे हॉस्पिटल बांधणार आणि त्यानुसार आम्ही नोव्हेंबरला गेल्या वर्षी लोकसभेच्या आधी आम्ही स्वतः इकडे येऊन भूमिपूजन केलेलं आहे तरण तलावाचं भूमिपूजन आम्ही केलं उपेंद्र सावंत यांच्या प्रयत्नाने ते झालं आणि त्यानंतर आम्ही इकडे येऊन त्याचं भूमिपूजन केलेलं आहे आणि वेळोवेळी हे सांगतोय एकनाथ शिंदेसाहेबांनी पण आमदार हे खोटा बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचे आमदार आहेत इव्हेंट शिवाय त्यांना काही दिसत नाही आणि सध्या त्याने सध्या त्याने एक कलमी कार्यक्रम राबवलाय की फक्त नगरसेवकाने जे आम्ही काम करतोय त्या ठिकाणी त्यांनी येऊन हे ये बाईट देतात किंवा फेसबुकला टाकतात हे काम मी करतोय हे सावित्रीबाई आपलं महात्मा फुले हॉस्पिटल हे त्यांच्या माध्यमातून होत आहे हे अख्ख्या मुंबईला माहिती आहे पण नको तिथे बोलायचा नको तिथे काहीतरी ऍक्टिंग करायची हा स्वभाव त्यांचा आहे माझ्या वॉर्डमध्ये दोन हजार अठरापासून माझा पाठपुरावा आहे मी विधी समिती अध्यक्ष होते तेव्हापासून तो एक रस्ता डीपी रोड करण्यासाठी माझे प्रयत्न आहेत आणि सुधार समितीला तो दोन हजार अठरामध्ये आला त्यानंतर आणि ही प्रोसिजर आहे महापालिका महापालिका आधी प्रस्ताव बनवते आणि तेच सुधार समितीला पाठवते आणि सुधार समिती ते सभागृहात पास करतात आणि ते पास करायला नगरसेवकच पाहिजे हे काही प्रस्ताव असे असतात जे रस्त्याला नाव देणं असेल चौकाला नाव देणं किंवा नवीन रस्ते करायचे असतील मोठे प्रोजेक्ट राबवायचे असतील तर फक्त नगरसेवक आणि नगरसेवक हे प्रस्ताव मांडतात आणि त्यानुसार माझा तो डीपी रोड झालाय तर तिकडे ह्यांचं म्हणणं आणि डीपी रोड जेव्हा होतो तेव्हा त्यात स्ट्रीट लाईट पण येते सगळ्या गोष्टीची प्रोव्हिजन असते आणि आता त्यांनी सांगितलं की मी स्ट्रीट लाईट मी लावले स्ट्रीट लाईट लावण्यासाठी काय लोकांनी ह्याला निवडून दिले स्ट्रीट लाईट लावण्यापुरताच आमदार आहे का, का? सगळेकडे सांग हे स्ट्रीट लाईट लावायचं काम सुद्धा महापालिकेचं आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा नगरसेवकच पाठपुरावा करतो एवढं अज्ञान या महा आमदाराचं आहे जसं हे रुग्णालयाचं श्रेय ते घेण्याचा प्रयत्न करतात तसं यापूर्वी त्यांनी किती कामांचं श्रेय आणि कोणकोणत्या कामांचा श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला याच्या आधी आम्ही त्यांच्याबरोबर होतो तेव्हा ते आमच्या कामाचं श्रेय घेत होते आणि म्हणून त्यांना कंटाळून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे माझ्या कामाचं सुद्धा अनेक टॉयलेट जे बांधलेत त्यांची पाठी लागायची आणि त्यांना कुठे टॉयलेट हेही माहिती नसायचं आणि माझ्याकडे माझ्याकडे जे हॉस्पिटल होते माझ्याकडे पेपर आहेत सगळे ते हॉस्पिटलचं काम आणि मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी तीन ऑक्टोंबरला येऊन त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे तेही त्याचा तो कार्यकर्ता बोलतो जसा नेता तसा कार्य करता त्यालाही काही विषय माहिती नसतात फक्त आमदाराचे गुणगण घ्यायचं एवढंच त्याचं काम आहे आज तो राहतो आमदार राहतो त्या विभागामध्ये त्या नागरिकांना सगळ्या सोयीपासून वंचित ठेवलंय हेमा पार्कच्या बाजूने जाणारा रस्ता दोन हजार पाच ला मी पास केला होता त्यावेळेला तो विभाग माझ्याकडे होता अजूनपर्यंत ह्या आमदाराने ते काम केलं नाही जुवेकर मार्गावर एक हॉस्पिटल आहे दोन मजली महापालिकेचं हँडओव्हर झालेलं ते सुद्धा अजून चालू केलं नाही ह्या आमदाराच्या जाण्या येण्याच्या वाटेवरचं त्या हॉस्पिटल आहे तेही त्याने केलं नाही आणि जेव्हा सारिका पवारने त्या हॉस्पिटलला नाव द्यायचं जि वीरमाता जिजाऊ हॉस्पिटल असं नाव द्यायचं जेव्हा ठरवलं त्याने ठराव पाठवला त्याबरोबर त्यांनी आमच्याकडनं तिघांकडनं लेटर घेतलं की तुम्ही हे नाव द्या वीरमाता जिजाबाई हे नाव काय वाईट होतं का आपल्या युतीचेच नगरसेविका होते पण तेथे विरोध झाला आमच्याकडनं पत्र घेतलं आणि माझ्या पत्रावर तो सभागृहामध्ये विषय तो आम्ही मंजूर केला निवडणुकीच्या तोंडावरती निश्चित नाही अरे स्वतः काहीच कर्तृत्व नाही आहे नाही नाही काम शून्य आहे माझा तर चॅलेंज आहे माझ्या विभागात जेवढी मी कामं ह्या पाच वर्षात केलेत ना त्याने या अकरा वर्षात जरी केले असेल मी निवडणुकीला उभी राहणार नाही आज तुम्हाला माहिती आहे या विभागामध्ये कन्नवार मध्ये जे हॉस्पिटल आपण बांधतोय महात्मा फुले हॉस्पिटल याच सगळं श्रेय असेल ते एकनाथ शिंदे साहेबांनी इथे येऊन लोकांना आश्वासन दिलं होतं जेव्हा कन्नवरच्या लोकांनी टागोरच्या लोकांनी हॉस्पिटल साठी आंदोलन केलं आणि उपोषण केलं त्यावेळेला अशोक पाटील साहेबांनी साहेबांना फोन केला शिंदे साहेबांना आणि शिंदे साहेबांनी फोनवर त्यांना आश्वासन दिलं की मी हे हॉस्पिटल बांधणार आणि त्यानुसार आम्ही नोव्हेंबरला गेल्या वर्षी लोकसभेच्या आधी आम्ही स्वतः इकडे येऊन भूमिपूजन केलेलं आहे तरण तलावाचं भूमिपूजन आम्ही केलं उपेंद्र सावंत यांच्या प्रयत्नाने ते झालं आणि त्यानंतर आम्ही इकडे येऊन त्याचं भूमिपूजन केलेलं आहे आणि वेळोवेळी हे सांगतोय एकनाथ साहेबांनी पण आमदार हे खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचे आमदार आहेत इव्हेंट शिवाय त्यांना काही दिसत नाही आणि सध्या त्याने त्याने एक कलमी कार्यक्रम राबवलाय की फक्त नगरसेवकाने जे आम्ही काम करतोय त्या ठिकाणी त्यांनी येऊन हे बाईट देतात किंवा फेसबुकला टाकतात हे काम मी करतोय हे सावित्रीबाई आपलं महात्मा फुले हॉस्पिटल हे त्यांच्या माध्यमातून होत आहे हे अख्ख्या मुंबईला माहिती आहे पण नको तिथे बोलायचं नको तिथे काहीतरी ऍक्टिंग करायची हा स्वभाव त्यांचा आहे माझ्या वॉर्डमध्ये दोन हजार अठरापासून माझा पाठपुरावा आहे मी विधी समिती अध्यक्ष होते तेव्हापासून तो एक रस्ता डी पी रोड करण्यासाठी माझे प्रयत्न आहेत आणि सुधार समितीला तो दोन हजार अठरामध्ये आला त्यानंतर आणि ही प्रोसिजर आहे महापालिका महापालिका आधी प्रस्ताव बनवते आणि ते सुधार समितीला पाठवते आणि सुधार समिती ते सभागृहात पास करतात आणि ते पास करायला नगरसेवकच पाहिजे हे काही प्रस्ताव असे असतात जे रस्त्याला नाव देणं असेल चौकाला नाव देणं असेल किंवा नवीन रस्ते करायचे असतील मोठे प्रोजेक्ट राबवायचे असतील तर फक्त नगरसेवक आणि नगरसेवक जे प्रस्ताव मांडतात आणि त्यानुसार माझा तो डीपी रोड झाला तर तिकडे ह्यांचं म्हणणं आणि डीपी रोड जेव्हा होतो तेव्हा त्यात स्ट्रीट लाईट पण येते सगळ्या गोष्टीची प्रोव्हिजन असते आणि आता त्यांनी सांगितलं की मी स्ट्रीट लाईट मी लावले स्ट्रीट लाईट लावण्यासाठी का लोकांनी ह्याला निवडून दिलंय स्ट्रीट लाईट लावण्यापुरताच आमदार आहे का सगळेकडे सांग हे स्ट्रीट लाईट लावायचं काम सुद्धा महापालिकेचं आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा नगरसेवकच पाठपुरावा करतो एवढं अज्ञान या महा आमदाराचं आहे जसं हे रुग्णालयाचं श्रेय ते घेण्याचा प्रयत्न करतात तसं यापूर्वी त्यांनी किती कामांचं श्रेय आणि कोणकोणत्या कामांचा श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला याच्या आधी आम्ही त्यांच्याबरोबर होतो तेव्हा ते आमच्या कामाचं श्रेय घेत होते आणि म्हणून त्यांना कंटाळून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे माझ्या कामाचं सुद्धा अनेक टॉयलेट जे बांधलेत त्यांची पाठी आणि त्यांना कुठे टॉयलेट हेही माहिती नसायचं आणि माझ्याकडे माझ्याकडे जे हॉस्पिटल होते माझ्याकडे पेपर आहेत सगळे ते हॉस्पिटलचं काम आणि मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी तीन ऑक्टोंबरला येऊन त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे तेही त्याचा तो कार्यकर्ता बोलतो जसा नेता तसा कार्यकर्ता त्यालाही काही विषय माहिती नसतात फक्त आमदाराची गुणगण घायचं एवढंच त्याचं काम आहे आज तो राहतो आमदार राहतो त्या विभागामध्ये त्या नागरिकांना सगळ्या सोयीपासून वंचित ठेवलंय हेमा पार्कच्या बाजूने जाणारा रस्ता दोन हजार पाचला मी पास केला होता त्यावेळेला तो विभाग माझ्याकडे होता अजूनपर्यंत ह्या आमदाराने ते काम केलं नाही जुवेकर मार्गावर एक हॉस्पिटल आहे दोन मजली महापालिकेचं हँडओव्हर झालेलं ते सुद्धा अजून चालू केलं नाही ह्या आमदाराच्या जाण्या येण्याच्या वाटेवरचं त्या हॉस्पिटल आहे तेही त्या आ, त्याने केलं नाही आणि जेव्हा सारिका पवारने त्या हॉस्पिटलला नाव द्यायचं जि वीरमाता जिजाऊ हॉस्पिटल असं नाव द्यायचं जेव्हा ठरवलं त्याने ठराव पाठवला त्याबरोबर त्याने आमच्याकडनं तिघांकडनं लेटर घेतलं की तुम्ही हे नाव द्या वीरमाता जिजाबाई हे नाव काही वाईट होतं का आपल्या युतीचेच नगरसेविका होते पण तेथे विरोध झाला आमच्याकडनं पत्र घेतलं आणि माझ्या पत्रावर पत्रा तो सभागृहामध्ये विषय तो आम्ही मंजूर केला निवडणुकीच्या नाहीये नाही नाही काम शून्य आहे माझा तर चॅलेंज आहे माझ्या विभागात जेवढी मी काम ह्या पाच वर्षात केलेत ना त्याने या अकरा वर्षात जरी केले असेल मी निवडणुकीला उभी राहणार नाही